नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. पेठवडगाव इथल्या मरगाई मंदिर पिछाडीस असणारे सार्वजनिक शौचालय वडगाव नगर परिषदेने पाडल्याने परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली असून त्याच ठिकाणी पुन्हा शौचालय बांधावे या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी आज नगर परिषदेवर मोर्चा काढला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या मरगाई मंदिराच्या पिछाडीस वडगाव नगर परिषदेने दोन हजार आठ साली सार्वजनिक शौचालय बांधले होते. याचा वापर सुतार गल्ली, नाईकवडी वाडा, धर्मवीर संभाजी महाराज चौक, मरगाई मंदिर परिसर या परिसरातील रहिवासी करीत होते. पण हे सार्वजनिक शौचालय सत्तावीस जानेवारी रोजी अचानकपणे वडगाव नगर परिषदेने पाडण्यास सुरुवात केली. यामुळे या परिसरातील नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. याच ठिकाणी पुन्हा सार्वजनिक शौचालय बांधकाम तात्काळ करावे या मागणीसाठी या परिसरातील नागरिकांनी आज नगर परिषदेवर मोर्चा काढला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा व्यापारी पेठेतून नगरपालिका चौकात आला. यावेळी मोर्चेकरांनी नगरपालिका चौकात रास्ता रोको करून प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जोपर्यंत तात्काळ शौचालय बांधकाम करत नाही तोपर्यंत रस्त्यावरून हटणार नसल्याची आंदोलनकर्त्यांनी घोषणा केली. नगर परिषदेने या नागरिकांची पर्यायी व्यवस्था न करताच हे शौचालय पाडण्यास सुरुवात केल्याने आंदोलनकर्ते टमरेल घेऊन सहभागी झाले होते. यावेळी मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन नागरिकांची पर्यायी व्यवस्था केल्याशिवाय पुढील कारवाई करणार नसल्याचे जाहीर केले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी दोन दिवसात शौचालय उभे करण्याची मागणी करत आपल्या मागणीचे निवेदन मुख्याधिकारी सुमित जाधव यांना दिले. यावेळी विजय अपराध, संदीप पाटील, अभिजित गायकवाड, अमोल हुकिरे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी संभाजी कोठावळे, अमर नायकोडे, अभिजित पोळ, सूरज पाटील, संजय सूर्यवंशी, जवाहर सलगर, आप्पा पाटील, विपुल वडगावे, भारती नाईकवडी, छाया सुतार, सुरेखा पाटील, अक्काताई नायकुडे, सुमन वडगावकर, शरद मोरे, सागर पाटील, वसंत चोथे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
शौचालय देणं हे पहिला पहिली जबाबदारी आहे. त्याच्यानंतर ऐकून घ्या तुम्ही, नंतर बोला, नंतरनच तुम्ही सार्वजनिक शौचालय वापरणं अपेक्षित आहे. आणि ते शौचालय कंप्लीट पडायला आलं तर आम्हाला कुठलाही याच्यामध्ये कुणाचाही काही इंटरेस्ट नाही. याच्यामध्ये पडायला आल्यावर आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करून नंतरनच आम्ही पाडलेलं आहे. ऐकून घ्या. तरी सुद्धा तुम्ही म्हणताय तुम्हाला आणखी तिथं गरज आहे, त्या ह्यानं नक्की विचार करून आपण जोपर्यंत सगळ्यांचं समाधान होत नाही, जोपर्यंत सगळ्यांचं समाधान होत नाही तुमचं, तोपर्यंत आपण ते पाडायला जाणार नाही. ठीक आहे.
दारं मोडल्यात, उघड्यावर बायका बसू शकतात.
मी ऐकून घ्या, मी तेच सांगाले, आपण त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये जी काही सोय करता येते, वैयक्तिक शौचालय असो किंवा सार्वजनिक शौचालय आणखी बांधून जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही तोपर्यंत आपण ते शौचालय पाडणार नाही.
आज करा, आजच्या दारं बसवा त्यांची.
ठीक आहे.
बायकांची गैरसोय, बायकांनी कुठे उघड्यावर बसू शकतात?
तिथं शौचालयाची सोय आहे, सहा टॉयलेट आहेत.
कुठं आहे?
आता एक गोष्ट ऐकून घ्या, मी स्वतः सर्वे आमच्या लोकांनी केलाय, त्याच्यामध्ये कम फक्त तीस लोक सकाळी त्या शौचालय जातात, तेवढ्या लोकांना ते पुरेसं आहे.
तिथं नाहीये.
त्याच्यानंतर स्ट्रक्चर ऑडिट केलं आणि त्यानंतरच ते पाडलं गेलेलं आहे. कुठं
अं, दारं.
आम्ही कुठं काय म्हणालोय?
पेठवडगाव येथील सुतार गल्ली नागोबावाडी मरगाई मंदिर परिसराजवळील जे सार्वजनिक शौचालय आहे हे नगरपालिकेनं न सांगता ते पाडले असल्यामुळे तेथील असणाऱ्या सर्व परिसरातील लोकांची गैरसोय झाली होती. या या निमित्तानं तेथील परिसरातील सर्व नागरिकांनी माननीय शिवना निवेदन दिलं दिलं होतं. यामध्ये प्रामुख्यानं ते त्वरित दुरुस्त करावं, पर्याय व्यवस्था करावी म्हणून त्यांना निवेदन दिलं होतं. परंतु आजपर्यंत कुठलीही तिथं कारवाई झालेली नाही, त्यामुळं तिथं महिलांना त्रास होत आहे. या निमित्तानं आम्ही त्या परिसरातील सर्व नागरिकांनी, महिला व नागरिक मिळून आम्ही नगरपालिकेच्या दारात आज रस्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये आंदोलन करत असताना माननीय शिवना शिवनी सांगितले की कसल्याही परिस्थितीमध्ये आजच्या आज आम्ही सकारात्मक चर्चा करून चांगला निर्णय घेऊन जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही ते शौचालय पाडणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी ग्वाही दिल्या. म्हणून आम्ही आज आंदोलन हे स्थगित केलंय. धन्यवाद.
जे आता जे नगरपालिकेने जे शौचालय पाडलं होतं त्याचं पुनर्बांधणी झाली होती. नगरपालिकेनं असं मत व्यक्त केलं की ते स्ट्रक्चर ऑडिट पूर्ण करून सदरचे बांधकाम ते निकृष्ट दर्जा झाल्याने ते पाडायला पाहिजे. आमचं एकच मत होतं की बांधकाम पाडताना पहिल्यांदा त्या लोकांची सोय करणं महत्वाचं होतं. आज बघितलं तर छोटे छोटे तिथं राहणारे लोक आहेत की त्यांना शिवसाहेबांच्या मताप्रमाणे तिथं घर बांध, तिथं शौचालय बांधायला त्यांच्या त्यांची जागाच नाही. त्यामुळे हा एकमेव पर्याय आहे की जे जिथं जे शौचालय आहेत तेच त्यांना वापरण्यासाठी योग्य आहे. आमची सर्वांची एकच मागणी आहे की आहे त्या ठिकाणी, आहे त्या जागेवर जे आता नगरपालिकेने जे शौचालय पाडलेलं आहे त्याचं पुनर्बांधणी करून नागरिकांच्यासाठी त्याची सोय करावी. आज आम्ही असं शिवसाहेबांना आज अशी मागणी केली, जे तुम्ही जे पाडलेल्या शौचालयापैकी दोन शौचालय ताबडतोब आजच्या आज महिलांच्यासाठी का असं त्याचं बांधकाम करून त्यांना चालू करून द्या. आणि शिवसाहेबांनी आम्हाला सकारात्मक सांगितलं की मी त्याची पूर्तता करतो.
शौचालय पाडण्यात आली, तिथे खरोखरच अतिशय छोटे छोटे लोक राहतात, त्यांना सेपरेट शौचालय बांधण्यास सुद्धा जागा नाही. त्यामुळे अतिशय गरजेचं बाब आहे आणि शासनाने शंभर टक्के अनुदानित शौचालय बांधायची सोय असूनही असलेली सोय काढून घेण्यात आलेली आहे, पाडण्यात आलेली आहे. परंतु सीओनी सकारात्मक भूमिका घेऊन आपणाला नवीन शौचालय बांधून याचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु आहे त्या जागेतच एक निदान दोन शौचालय आजच्या आज किंवा दोन दिवसात करून द्यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी आज सर्व भूमिका सर्व सकारात्मक चर्चा करून आजच्या आज आपल्याला योग्य तो निर्णय देतो म्हणून सांगितलेला आहे. त्याला आपण हे सकारात्मक आपण पाठिंबा दिलेला आहे व तात्पुरती हा मोर्चा आणि हा आंदोलन स्थगित केलेला आहे. जर सेवनची खरोखर जर चांगली भूमिका असेल तर हा आंदोलक सर्व त्यांच्या बरोबर आहेत असं समजण्यात काय हरकत नाही. परंतु सेवनची भूमिका ही खरोखर सकारात्मक आणि योग्य त्या दिशेने गेली तर खरोखरच हा प्रश्न अतिशय जिव्हाळ्याचा झालेला आहे. महिला, आता मगाशी महिला बघितली, एक पंच्याण्णव वर्षाची महिला तुम्ही रेकॉर्डिंग केलेली आहे. आता ही महिला कुठे जाणार सांगा? आता तिला राहायला सुद्धा दहा बाय दहाची एक खोली आहे. आता त्या महिलेने कुठं जायचं हे सेवनच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. एक माणुसकी म्हणून लवकरात लवकर ही सोय करून घ्यावी म्हणून आम्ही सर्वजण इथे गोळा झालेलो आहोत आणि खरोखर सेवनी चांगली भूमिका घ्यावी अशी त्यांना विनंती करतो आणि दोन शब्द.
आमची मागणी, अरे आमची मागणी, आमची मागणी, आमची सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास. अरे प्लॉटिंग झाले, अरे आमची मागणी, अरे असल्या प्रशासनाचं करायचं काय? अरे असल्या प्रशासनातल्या प्रशासनाचं करायचं काय? अरे सर्वसामान्य नागरिक,
गरिबांना न्याय, आवाज जोरात, गरिबांना न्याय, न्याय. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, नगरपालिका प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासन,
अरे आमची मागणी, सर्वसामान्य नागरिकांना झालेला त्रास. अरे झालंय प्लॉटिंग, ती मालकी, असल्या प्रशासनाचं करायचं काय? अरे वडगाव नगर प्रशासनाचं
आमच्या मागण्या, नगरपालिका प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासनाचा.
आम्हाला देणार द्या, आम्ही थांबतो निवांत.
आमची मागणी, अरे आमची मागणी, सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास.
ऐकून घ्या, तसा विषय मी काय सांगतो ऐकून घ्या. तेच टॉयलेट ऐकून घ्या, तुम्ही हट्ट धरू नका, माझं ऐकून घ्या. तुम्हाला टॉयलेट पाहिजे ही मागणी शंभर टक्के नगरपालिका करून आम्ही ते जर वापरण्यायोग्य असेल
हा. अगदी साहेबांचं मत अगदी योग्य आहे. तुम्ही आज पुन्हा त्याचं पाठवून द्या. एखादं जर टॉयलेट जर रिपेअर करता येत असेल तर तुम्ही आजींच्या महिलांसाठी करा, बाकीचं आमचं काय मत नाही.
आपण तुमच्या मागण्यांना योग्य ते न्याय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के या ठिकाणी करणार आहे.
पण तिथे थांबवलेले आहे ते आपण तेच सांगालो तुम्हाला. त्याच्यावर आम्ही, ऐकून घ्या.
की तिथं जे संडास पाडलेलं आहे, तिथं जे प्लॉटधारक आहे त्यांना त्या प्लॉटधारकाला ते संडासची अडचण व्हायला लागल्या आणि तिथं मार्केट जायला म्हणून ते संडास पाडलेलं आहे. आमचं म्हणणं सर्वांचं.
ऐकणार नसला तर मी बोलत नाही, निवेदन घेऊन जातो मी. ऐका, मी काय म्हणतोय. आपण त्यानंतर पाडायचं काय, आपण आपण थांबवलंय अजून. जोपर्यंत तुमची सोय होत नाही तोपर्यंत आपण त्याला हात लावणार नाही.